गावाच्या कडेला वसलेल्या जुन्या वाड्यात मी आणि माझा मित्र अयान राहत होतो. अयान हा खूप हुशार पण एकट्या राहणारा मुलगा होता. गावातल्या लोकांना त्याच्यावर नेहमीच काहीतरी शंका होती, पण मला त्याच्याशी खूप जवळीक होती. आम्ही लहानपणापासूनच मित्र होतो आणि मी कधीही त्याला धोका मानलेलो नव्हतो. एक दिवस गावात नवीन घटनांचा फटका बसला. लोकांची पाळीव मांजरे गायब होऊ लागली. काही घरांची खिडक्या रात्रीतून उघडून काहीतरी चोरी होण्याची तक्रार वाढली. गावातील लोक हळूहळू घाबरत होते, पण मी विश्वास ठेवत होतो की हे काही सामान्य चोरीचं प्रकरण आहे. पण गोष्टी बदलल्या जेव्हा मी अयानच्या खोलीत एक जुना डायरी पाहिला. त्यात लिहिलेल्या गोष्टी वाचून माझं रक्त थंड झालं. आज मी एका घरात रात्री प्रवेश केला. ते लोक माझ्या लक्षात नाही आले. माझे प्रयोग यशस्वी झाले. लहान प्राणी माझ्या नियंत्रणात आहे. तयारी पूर्ण आहे. पुढचं पाऊल मोठं आहे. ही नोंदी वाचून मला अयान खूप विचित्र वाटू लागला. त्याचे डोळे नेहमीच शांत, पण आत काहीतरी अंधारमय होतं. मी त्याच्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्याने हसून सांगितलं, सगळे मित्र खतरनाक असतात, फक्त काही लोकांना ते दिसत नाही. रात्री मी घरात उशिरा परतलो, पण मला असं वाटलं की कोणीतरी मला मागे पाठवत आहे. आवाज कानात पडत होते, पावलांचा टणकटणकटा आवाज. मी पलटून पाहिलं, पण काहीही दिसलं नाही. पुढच्या आठवड्यात गावात आणखी विचित्र घटना घडू लागल्या. काही जण गायब झाले, काही घरांमध्ये अजीब ठळक खुणा दिसू लागल्या, जणू काही कोणीतरी घरातून हसत खेळत चालले आहे. मी अयानकडे जाऊन विचारलं, पण त्याने फक्त हसून उत्तर दिलं, कधी विचार करतोस की खरा मित्र कोण आहे आणि खरा शत्रू कोण? एक दिवस मी त्याला घराबाहेर असताना फॉलो केलं. अयान एका जुन्या जंगलाकडे जात होता. जंगलात त्याने एका गडद खोलीमध्ये प्रवेश केला, जिथे अनेक प्राणी बेडबेडून अडकलेले होते, काही मरून, काही जिवंत पण कंट्रोलमध्ये. अयान त्यांच्या सर्व हालचालींचं निरीक्षण करत होता. त्याचा चेहरा शांत, पण डोळ्यात अंधाराची चमक होती. त्या रात्री मी त्याच्याबद्दल खात्री करत होतो, अयान खरा मित्र आहे की काहीतरी भयानक, जिवंत प्राणी नियंत्रित करणारा खतरनाक व्यक्ती? दुसऱ्या दिवशी मी त्याच्याशी सामोरे जाण्याचा निर्णय घेतला. अयान मला पाहताच हसला, तुला वाटतं की तू वेगळा आहेस? तू फक्त पुढचा प्रयोगाचा हिस्सा आहेस. त्या क्षणाला मी समजलो की माझा मित्र खूपच धोकादायक होता. पण खतरनाक गोष्ट ही की तो फक्त स्वतःसाठी नव्हे, तर त्याने मला सुद्धा त्याच्या खेळात सहभागी होण्यासाठी फसवलं होतं. आता मी विचार करत होतो, या गावात सुरक्षित कोण आहे?
आणि माझा मित्र खरा आहे की अंधाराचं रूप? अंतिम. तुम्ही जे मित्राला विश्वास करता त्याचा चेहरा कधीही खरा नसेल. आणि कधी कधी मित्र खूपच जवळ असला तरी त्याचा मनाचा अंधार आपल्याला दिसत नाही, तो फक्त वाट पाहत असतो.